अंजनी येथे शक्तीपीठ महामार्ग मोजणी करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना मोजणी करण्यापासून रोखण्यात आले. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग राज्य संपर्क प्रमुख शरद पवार, ज्योतिराम जाधव, जगुआप्पा, दत्ता पाटील, धनाजी पाटील, सुरेश शिंदे, विकास पाटील, रफिक व मोहसिन मुलानी, चंद्रकांत पाटील, विसापुरे, सुनील कांबळे व अंजनी परिसरातील शेतकरी बांधव उपस्थित होते. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
पार्किंग करतोय आम्ही.
पार्किंग वगैरे काही करू नका. आमची विनंती आहे, आमची विनंती आहे.
साहेब, सरपंचांनी सरपंचांनी दिलेलं आहे की आमच्या गावात करायचं नाही, मग ते सरकारी असो नाही तर खाजगी असो, कुठलेही असो.
बस, बस झालं, तुम्हाला सांगितलं का नाही? हा, बस. आता हे रोज रोज शेतकरी सांगतात का नाही? अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
होय.
सरपंचांनी का दिले? का दिले सरपंचांनी आजच्या?
सरपंचांनी म्हणजे दिलेलं आहे का नाही त्याने की आमच्या गावात
बस सांगितलंय ना काल.
अर्ज दिला की नाही आमच्याकडं मोजणी
मोजणी करायची नाही?
हा बस.
करू नका म्हणून.
हा हा?
कुणाकडे दिले अर्ज? कुणाकडे दिला?
शासनाने दिलेलं आहे, तहसीलदार दिलेलं आहे.
हो, सरपंचांनी बोलून घ्या एक सरपंचांनी बोलून घ्या, बोलून घ्या,
एक मिनिट,
आता देऊया अर्ज, बोलून
हो, थांबा
हा, बोलून घ्या, बोलून घ्या.
घेऊया, आता अर्ज देऊया. बोलून घ्या.
थांबा.
चालतंय.
ओ, आमची मीटिंग गावची होणार आहे.
हा
त्या मीटिंगमध्ये आमच्या गावच्या अ, शक्तिपीठमध्ये जे बी इनामी असो, देवस्थानी असो, हे आमच्या अंजनी हद्दीत आहे.
हा, कशी? हा, कशी?
आमच्या गावच्या हद्दीत असल्यामुळं आम्ही अ, गावकऱ्यांनी ती श शक्तिपीठसाठी न देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हो, काहीतरी शासनाने लावले.
वैयक्तिक सगळ्यांनी सांगितले, पण गाव पातळीवर पण सांगितले की आम्हाला जमिनीची मोजणी करून द्यायची नाही.
हा हा, नाही नाही, सगळं काल पण शेतकऱ्यांनी सांगितलं.
ग्रामपंचायतीनं ठरवले.
तुम्ही तारीख नसताना आला तरी पण काल तुम्हाला सांगितलं का नाही शेतकऱ्यांनी?
सांगितले की तुमचा विषय काय होता का की तुम्ही उद्याच्याला आम्ही दुसरीकडे मोजा.
नाही नाही, आला की हो, आम्ही तुम्हाला काय आल्याबद्दल काय म्हटलं का?
आम्ही आलो की आज
नाही,
अहो, तुम्ही आला तुमच्या किमतीला आम्ही आहे ना.
त्याच्याबद्दल म्हणतच नाही काय त्याच्याबद्दल.
हे बघा, पन्नास शंभर शेतकरी किमतीला उभं आहे तुमच्या मागं.
होय की मग मग आम्ही तुमच्या गटामध्ये पाऊलच ठेवलं नाही.
नाही नाही, ही आमचा अहो इकडं आंधळीचं गाव आहे
कुठल्याच गटामध्ये. अहो शासकीय गट
शासकीय म्हणजे कसून खायला दिलंय ना कुणाचं तर त्याची परवानगी घेतली का तुम्ही?
हो का?
अजूनही आधीच करायचं नाही.
का म्हणून देवस्थान जमीन काय प- पहिल्या आबाळातनं पडलेली नाही खाली.
तुम्ही दिलं तुम्ही
आम्ही असं कुठं म्हटलंय का?
भाड्याचं घर भाड्याचं घर दिलं तरी तुम्ही महिना दोन महिने त्याला
मार्किंग करायला आलोय.
साहेब, तुम्हाला एकच सांगतो बरं का,
चान्स असतो आणि इथं तसाच दिलं जमीन म्हणजे तुम्ही डायरेक्ट शासन तुमच्या पोटावर पाय द्यायला लागले.
मार्किंग करायला आलोय.
असं नाही होणार, कदापि चालणार नाही.
आम्ही काल मठाच्या गटात गेलो, त्या देवस्थानची यांनी परमिशन दिली, तिथं सुद्धा आम्ही तुम- तुम्हाला पाय तुम्ही पाय ठेवू दिला नाही. मग आता ती मोजतो आम्ही.
नाही नाही, त्या त्या देवस्थानच्या पण माणसाला सांगितलंय, आमच्या सगळ्या माणसाने आम्ही समजावलेलं आहे शांतपणाने.
देव त्यांच्या विश्वस्तांनी
ऐका सर, सर ऐका, आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं तुम्ही काय असे अतिरेक करायचा प्रयत्न करू नका.
त्यांच्या विश्वस्त विश्वस्तांनी परमिशन दिले की नाही, अडथळा करू नका म्हणून त्यांनीच परमिशन दिले.
नाही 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 नाही, वीस वीस नाही नाही, आमच्या अंजनीची
त्यांनी दिलं, लेखी परमिशन दिले त्यांना.
त्यांनी
नाही नाही,
कोणी
अडथळा
दाखवा दाखवा
त्यांनी दिली असेल
करू नका म्हणून.
आम्हाला, दाखवा हा, दाखवा.
तर अंजनी गावात नाही नाही
तुमच्याकडं आहे
आम्ही त्यांना सांगतो.
ऐका की, जरी
आंधणी गावाची परमिशन घेतली का त्यांनी?
हा बस.
गावातली जमीन आहे, ती गावातली जमीन आहे, कुणी कुणी
गावातली मालक नाही, एकटा मालक नाही,
अहो तिथे विमानतळ करा की तिथे.
हा साहेब, तुम्ही एक शक्तिपीठ सोडून कोणताही कार्यक्रम करा, आम्ही काही तुम्हाला अडवत नाही.
विश्वस्त एकटा मालक नाही. हा हा हा, अहो, लोकांना बोलणे आता
तुम्हाला सपोर्ट आहे आमचा.
जेव देतोय तिथं करा
अण्णासाहेबांनी सांगितलं
तिथं
तिथं.
इथं उतारा घालायला उतारा घालायला वेळ नाही.
सोलर घालणार असला तर सोलर घालू शकताय सा.
शेतकऱ्यांचं तिथं हाल चाललंय, इकडे हे हाल लावलंय. काय राव, प्रांत साहेब जागेवर ना तिथं.
माणसांच्या फायद्याचं काय तर करा, काय अडचण नाही.
जाऊन भेटला का नाही काल? भेटला ना काल?
काल काल थांबायला पाहिजे, त्याची तारीख होती.
गावच्या फायद्यासाठी करा.
तसं ना ते म्हणतात आम्ही सोमवार घेतलं होतं.
आज जाऊन या, आज जाऊन या. हाय त्रास.
नाही नाही, आम्हाला काल प्रांत साहेबांनी सांगितलंय, जर त्या गावात सांगितलं तर तुम्ही इथं मोजायचं नाही.
अहो, प्रांताकडे तिकडे गेल्यावर इकडे तुम्ही येताय.
Audio Jungle.